आज सकाळपासूनच पावसाने एकदम जोर धरलाय. अगदी अभिषेक शर्मा जशी बॅटिंग करतो ना तसं, फक्त सिक्स आणि फोर. आणि इकडे पाऊस पडतोय धो धो, थांबायचं नावच घेत नाही. तर राम राम मंडळी. सांगोल्यात पावसाची जोरदार बॅटिंग चालू झालेली आहे. हाय अलर्ट दिलाय आज आणि उद्या, म्हणजे 27 आणि 28 मध्ये. काय पाऊस धिंगाणा घालायला लागलाय 2 दिवस चालू. बाकी ठिकाणी कुठं कुठं आहे का पूर आला आणि ती आला. सांगोल्यात आपल्या येईल का नाही, तुम्हाला काय वाटतंय? इको पण पावसात मस्त भिजते.
पाऊस मस्त पडायला लागलेला आहे. अमोल आला आपला, अमोल संग आपण हिंडायला चाललेलो आहे.
पण पाऊस आहे की थांबायलाच तयार नाही.
इडली आणि दूध निघाला आलेलं आहे. पार्सल इडली,
दूध आणि
दालचा राईस.
जर असाच मुसळधार पाऊस चालू राहिला 2 दिवस तर तुम्हाला काय वाटतंय, येईल का सांगोल्यात पूर?
पाऊस पडलाय ती पण शनिवारी, आधीच गाव बंद असते, त्यात आता 70-80% तर अजून बंद आहे. पाऊस निवार चालू, सारखा कमी जास्त कमी जास्त होते. बघू आपण जाऊन बसू दुकानात, आता काय काम नाही, शाळा सुटत तर बसायचं.
दुकानात आलो तर अजून जास्तच मुसळधार सुरू झाला आणि तेवढ्यात
पावसामुळे शाळा बी लवकर सुटली. घेतलीच कशाला होती काय माहिती, 10:30ला सोडली.
आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. राम राम.